नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careersमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे आणि घेऊन आलेलो आहो तुमच्यासाठी पोलीस भरतीवरील पी वाय क्यू म्हणजेच प्रिव्हियस इयर क्वेश्चन. मागील वर्षी किंवा येत्या एक दोन वर्षामध्ये पोलीस भरतीमध्ये अंकगणिताचे जे काही प्रश्न विचारण्यात आले आहे, म्हणजेच अंकगणिताचे शेकडा गुणोत्तर, शेकडा नफा आणि तोटा यावरील प्रश्न आपण या व्हिडिओ लेक्चरमध्ये बघणार आहोत. मित्रांनो, Grisha Careers या यूट्यूब चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. ठीक आहे, तर चला बघूया आपला प्रश्न क्रमांक पहिला. इंद्रजीतने एक वस्तू एक हजार तीनशे आठ रुपयास विकल्याने शेकडा नऊ नफा झाला. ठीक आहे, इंद्रजीतने एक हजार एक हजार तीनशे आठ रुपयेला एक वस्तू विकल्याने त्याला नफा झाला आहे नफा झाला आहे नऊ टक्के. ठीक आहे, नऊ टक्के त्याला नफा झाला, तर वस्तूची खरेदी किंमत किती, असा हा प्रश्न तुम्हाला मीरा भाईंदर आणि वसई विरार पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे मित्रांनो. आणि याचे चार पर्याय आहे, चार पर्यायापैकी योग्य तो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. पहिला पर्याय अकराशे, दुसरा आहे बाराशे, तिसरा आहे तेराशे आणि चौथा आहे बाराशे पन्नास. योग्य तो पर्याय निवडा. ठीक आहे, आता या उदाहरणाला तुम्हाला अतिशय सोप्या पद्धतीने आणि अतिशय कमी वेळात म्हणजे एकदम आपल्या फास्ट ट्रिक पद्धतीने याला सॉल्व करता येते. पाच ते दहा सेकंदात मित्रांनो याचं उत्तर निघणार आहे. ठीक आहे, आता सुरुवातीला बघा, तुम्हाला विक्री किंमत दिली आहे. विक्री किंमत किती आहे? एक हजार तीनशे आठ. ठीक आहे, तुम्हाला विक्री किंमत दिली आहे एक हजार तीनशे आठ आणि त्यावर नऊ टक नऊ टक्के काय झाला आहे? नफा झाला आहे. जेव्हा नऊ टक्के नफा होतो, ठीक आहे, नऊ टक्के नफा होतो तेव्हा शंभरमध्ये नऊ मिळवायचे म्हणजे किती होतात? एकशे नऊ होतात, एकशे नऊ टक्के. ठीक आहे, आणि या एकशे नऊ टक्केला आपण काय करूया, शंभर गुणिले एकशे नऊ करायचं. शंभर भागिले एकशे नऊ गुणिले एक हजार तीनशे आठ रुपये आणि एकशे नऊने समजा आपण तेराशे आठला भाग दिल्यास एकशे नऊ एक एकशे नऊ उरले किती? एक इथं आले दोन, ठीक आहे, आणि एकशे नऊ दोने दोनशे अठरा म्हणजे एकशे नऊने याला भाग दिल्यास बारा येतात आणि बारा गुणिले शंभर म्हणजे बारावर दोन शून्य लावल्यास बाराशे रुपये, पर्याय क्रमांक दोन. म्हणजेच त्या वस्तूची खरेदी किंमत आहे मित्रांनो, खरेदी किंमत एक हजार दोनशे रुपये. त्या एक हजार दोनशे रुपयावर नऊ टक्के नफा म्हणजे विक्री कम किंमत किती, एक हजार तीनशे आठ रुपये. ठीक आहे, जेव्हा बघा आता या प्रश्नाला आपण सुरुवातीला समजून घेऊया. तुम्हाला जेव्हा विक्री किंमत दिलेली असते, ठीक आहे, जेव्हा तुम्हाला विक्री किंमत दिलेली असते, तुम्हाला इथे विक्री किंमत दिली आहे, किती दिली आहे विक्री किंमत, एक हजार तीनशे आठ. जेव्हा मित्रांनो तुम्हाला विक्री किंमत दिली असते आणि नफा दिला असतो तर नफा नेहमी शंभरमध्ये ॲड करून, आता नऊ टक्के नफा दिला आहे म्हणजे शंभरमध्ये ॲड करा नऊ, किती होतात, एकशे नऊ होतात. वरती शंभर घ्यायचे आणि गुणिले करायचं, एकशे नऊने जर याला भाग दिला तर किती येतात, बारा येतात. बारा गुणिला शंभर म्हणजे बाराशे, पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, किंवा याला जर तुम्ही स्पष्टीकरणच्या पद्धतीने सॉल्व करतो म्हटलं तर गृहीत धरा खरेदी किंमत आहे एक्स, खरेदी किंमत किती आहे एक्स, खरेदी किंमत एक्स, त्यावर नऊ टक्के नफा बरोबर एक हजार तीनशे आठ रुपये. खरेदी आहे, खरेदी अधिक खरेदीवर नऊ टक्के नफा म्हणजे खरेदी आणि नफा यांचा मिळून एक हजार तीनशे आठ. ठीक आहे, मग आता इथे बघा एक्स अधिक नऊ टक्के म्हणजे नऊ भागिले शंभर, एक्स गुणिले नऊ भागिले शंभर बरोबर एक हजार तीनशे आठ. एक्स अधिक नऊ गुणिला एक्स म्हणजे नऊ एक्स भागिले शंभर बरोबर एक हजार तीनशे आठ. शंभर एक शंभर, शंभर अधिक नऊ एकशे नऊ एक्स भागिले शंभर बरोबर एक हजार तीनशे आठ. ठीक आहे, आणि ह्या एक्स जसाचा तसा ठेवून एक हजार तीनशे आठ गुणिले एकशे नऊ भागिले शंभर इकडे लिहिल्यास शंभर भागिला एकशे नऊ लिहावं लागेल. आणि मित्रांनो एक हजार तीनशे आठ गुणिला शंभर भागिला एकशे नऊ आपण डायरेक्टली लिहिलं आहे आणि बाराशे उत्तर काढलं आहे, पर्याय क्रमांक दोन. ठीक आहे, ही झाली या उदाहरणाचं स्पष्टीकरण.
आणि ही झाली या उदाहरणाचा शॉर्ट tricks. अतिशय कमी वेळात तुम्हाला उत्तर काढायचं आहे. पंधरा ते वीस सेकंदात किंवा पाच ते दहा सेकंदात उत्तर, तुमचं जर कॅल्क्युलेशन चांगलं असेल तर पाच ते दहा सेकंदात उत्तर निघते. ठीक आहे, तर मित्रांनो वस्तूची खरेदी किंमत किती आहे? बाराशे रुपये आहे. पर्याय क्रमांक दुसरा. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक पहिला. नंतरचा प्रश्न बघा, एका व्यापाऱ्याने एक पेन एकशे त्रेचाळीस रुपयाला खरेदी केला. ठीक आहे, एका व्यापाऱ्याने एक पेन एकशे त्रेचाळीस रुपयाला खरेदी केला व एकशे चोपन्न रुपयास विकला, तर त्यास किती टक्के नफा झाला, असा हा प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेला आहे अहमदनगर पोलीस दोन हजार तेवीसमध्ये. ठीक आहे, आणि याचे पर्याय दिले आहे मित्रांनो. पर्याय क्रमांक एक पर्याय आहे सात पॉईंट एकोणसत्तर टक्के, सहा पॉईंट सत्तर टक्के, पर्याय क्रमांक तीन आठ पॉईंट तेहतीस टक्के, पर्याय क्रमांक चार सात पॉईंट चौदा टक्के. योग्य तो पर्याय निवडा. बघा काय दिलं आहे मित्रांनो तुम्हाला, इथे दिलं आहे की एक पेन एकशे त्रेचाळीस रुपयाला खरेदी करून एकशे त्रेचाळीस रुपयाला खरेदी करून एकशे चोपन्न रुपयास विकला. एकशे चोपन्न रुपयास विक म्हणजे ही आहे खरेदी किंमत, ही आहे विक्री किंमत, यांचा फरक किती येतो मित्रा? त्रेचाळीस आणि सात, सात आणि तेरा, म्हणजे फरक कितीचा इथे अकराचा फरक आहे. ठीक आहे, एकशे चोपन्नमधून एकशे त्रेचाळीस वजा केल्यास किती उरतात? अकरा. मग हा झाला तुमचा नफा. ठीक आहे, मग हा नफा तुम्हाला शेकडेवारीमध्ये काढायचा आहे. मग शेकडेवारीमध्ये नफा काढण्यासाठी नफा भागिले खरेदी किंमत किती? एकशे त्रेचाळीस गुणिले शंभर. ठीक आहे, मग बघा अकराने एकशे त्रेचाळीसला भाग जातो का बघा, एकशे त्रेचाळीसला अकराने भाग जर देतो म्हटलं, अकरा एक अकरा, उरले तीन, तीन अकरा त्रिक तेहत्तीस. अकराने याला भाग दिल्यास अकरा एक अकरा आणि एकशे त्रेचाळीसला भाग दिल्यास तेरा. आता तुम्हाला शंभर भागेला तेरा करायचं आहे. शंभर भागिले तेरा आणि शंभर भागिले तेरा केल्यास तेर सखम अठ्याहत्तर, तेरा साती एक्क्याण्णव, उरले किती नऊ, शून्य पॉईंट तेरा पाच पासष्ट, तेरा सखम अठ्याहत्तर, तेरा साती एक्क्याण्णव, तेरा सखम अठ्याहत्तर, उरले किती बारा, शून्य, तेरा साती एक्क्याण्णव, तेरा आठी एकशे चार, तेरा नऊ एकशे सतरा, तेरा नऊ एकशे सतरा म्हणजे उरले किती तीन, सात पॉईंट एकोणसत्तर, सात पॉईंट एकोणसत्तर टक्के, पर्याय क्रमांक एक. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. म्हणजे तुम्हाला नफा शेकडेवारीमध्ये काढायचा आहे. मग नफा शेकडेवारीमध्ये काढण्यासाठी खरेदी किंमत वजा विक्री किंमत म्हणजे अकरा रुपयाचा नफा. मग हा अकरा रुपयाचा नफा कोणावर झाला आहे? खरेदी किमतीवर झाला आहे. मग अकरा भागेला खरेदी किंमत गुणिले शंभर केल्यास शंभर भागेला तेरा आणि शंभर भागेला तेरा केल्यास सात पॉईंट एकोणसत्तर टक्के नफा झाला, पर्याय क्रमांक एक. प्रश्न क्रमांक तिसरा बघा, एका व्यवहारात झालेला सात हजार दोनशे रुपये नफा ए बी सी यांनी अनुक्रमे दोनास तीनास चार, दोनास तीनास चार या प्रमाणात वाटल्यास बीचा वाटा किती रुपये असेल? हा प्रश्न तुम्हाला बुलढाणा पोलीस दोन हजार एकवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि याचे पर्याय दिले आहे मित्रांनो. पर्याय आहे पर्याय क्रमांक एक एकवीसशे, पर्याय क्रमांक दोन बावीसशे, पर्याय क्रमांक तीन चोवीसशे आणि पर्याय क्रमांक चार चोवीसशे पन्नास. योग्य तो पर्याय निवडा. आता बघा, या प्रश्नाला सुद्धा तुम्हाला पाच ते दहा सेकंदात सॉल्व करता येते. तुम्ही म्हणाल कसं? तुम्हाला किती दिले आहे, व्यवहारात किती झाले आहे नफा? सात हजार दोनशे. मग या तिघांची बेरीज करा, चार आणि तीन सात, सात आणि दोन नऊ, नऊनी याला भागल्यास नवा आठी बहात्तर म्हणजे आठशे. ठीक आहे, आणि तुम्हाला बीचा नफा विचारला आहे म्हणजे बी कोणा यामधला हा आहे. मग आठ गुणेला तीन केल्यास आठ त्रिक चोवीस वर दोन शून्य चोवीसशे, पर्याय क्रमांक तीन. ठीक आहे, अतिशय सोप्या पद्धतीने आणि अतिशय कमी वेळात उत्तर निघत आहे. ठीक आहे, तुम्हाला तिघांची बेरीज करायची आहे. तिघांची बेरीज किती येत आहे? नऊ येत आहे. त्या नऊनी सात हजार दोनशेला भागा म्हणजे किती येतात? आठशे येतात. आणि आठशेला जर आपण तीनने गुणल्यास तुम्हाला बीचा वाटा बघा, हा ए आहे, हा बी आहे, सी आहे. तुम्हाला बीचा वाटा विचारलेला आहे म्हणजे बीचा वाटा किती आहे प्रमाणात तीन. आठशे गुणिला तीन केल्यास आठ त्रिक चोवीसशे, उत्तर येते पर्याय क्रमांक तीन.
चौथा प्रश्न बघा, एक वस्तू जर पंचवीसशे रुपयाला विकून पंचवीस टक्के नफा होत असेल तर मूळ किंमत किती? हा प्रश्न तुम्हाला मित्रांनो धुळे पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि याचे पर्याय बघा किती आहे. पर्याय आहे अठराशे रुपये, पर्याय क्रमांक दोन एकोणवीसशे, पर्याय क्रमांक तीन दोन हजार आणि पर्याय क्रमांक चार एकवीसशे. योग्य तो पर्याय निवडा. बघा, जसं आपलं पहिलं एक्झाम्पल घेतलं होतं आपण की तुम्हाला इथे विक्री किंमत दिली आहे. विक्री किंमत किती आहे मित्रा? पंचवीसशे रुपये आहे आणि व्यवहारात नफा किती झाला आहे? पंचवीस टक्के नफा झाला आहे. जेव्हा पंचवीस टक्के नफा होतो तेव्हा पंचवीस अधिक शंभर एकशे पंचवीस म्हणजे शंभर भागेला एकशे पंचवीस करा. एकशे पंचवीस दोने अडीचशे म्हणजेच दोनशे पन्नास, दोनशे पन्नास म्हणजेच दोन वर दोन वर एक दोन तीन शून्य किंवा दोन वर एक शून्य वीस, वीस गुणिला शंभर दोन हजार रुपये मूळ किंमत, पर्याय क्रमांक तीन. अतिशय सोप्या पद्धतीने आणि अतिशय कमी वेळात मित्रांनो याचं उत्तर निघत आहे. तुम्हाला पंचवीसशे गुणिला शंभर भागिले एकशे पंचवीस करावं लागेल. नफा म्हटलं की शंभरमध्ये ॲड करायचं, तोटा म्हटलं तर शंभरमधून ती तोटा झालेली टक्के काय करायची, वजा करायची. इथे नफा झाला आहे म्हणजे शंभरमध्ये आपण पंचवीस मिळू, एकशे पंचवीस, शंभर भागेला एकशे पंचवीस करा म्हणजेच दोन हजार रुपये काय येत आहे, मूळ किंमत येत आहे, पर्याय क्रमांक तीन. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न क्रमांक पाचवा बघा, सहा रुपयात वस्तू विकल्यामुळे दोन रुपये नफा होतो. सहा रुपयात एक वस्तू विकली तर त्या सहा रुपयावर दोन रुपये नफा होतो. जर ती वस्तू तीन रुपयात विकली तर नफा अगर तोटा किती? हा प्रश्न तुम्हाला यवतमाळ पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे. आणि येथे पर्याय आहे वीस टक्के नफा, वीस टक्के तोटा, पंचवीस टक्के नफा किंवा पंचवीस टक्के तोटा. योग्य तो पर्याय तुम्हाला निवडायचा आहे. ठीक आहे, आता बघा, सहा रुपयाची वस्तू विकल्यानंतर दोन रुपये नफा होतो. ठीक आहे, मग सहा रुपयाची वस्तू, आता ही आहे विक्री किंमत, हा आहे नफा. जेव्हा सहा रुपयाची वस्तू विकली त्यावर दोन रुपये नफा होतो म्हणजे त्या वस्तूची खरेदी किंमत आहे चार रुपये. लक्षात घ्या, चार रुपयावर दोन रुपये नफा म्हणजेच विक्री किंमत किती, सहा रुपये. आता ती वस्तू तीन रुपयात विकली म्हणजे चार रुपयाची वस्तू आहे तीन रुपयात विकली, म्हणजेच इथे काय झाला आहे, तोटा झाला आहे. कितीचा, एक रुपयाचा. मग चार रुपयावर एक रुपयाचा तोटा, तर शंभर रुपयावर किती, चार एक चार, पंचवीस चौक शंभर, पंचवीस एक पंचवीस, पंचवीस टक्के काय झाला आहे, तोटा झाला आहे. पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा प्रश्न आहे. हा होता मित्रांनो आपला प्रश्न क्रमांक पाचवा. सहावा प्रश्न बघा, राजूने एक पेन पंच्याहत्तर रुपयास खरेदी करून एकशे पाच रुपयात विकला. ठीक आहे, पंच्याहत्तर रुपयाची खरेदी किंमत असणारा पेन एकशे पाच रुपयाला विकला, म्हणजे त्याला इथे तीस रुपये काय झाला आहे, नफा झाला आहे. तीस रुपये नफा. तुम्हाला सांगितलं आहे की पंच्याहत्तर रुपयाचा पेन एकशे पाच रुपयात विकल्यास त्यास किती टक्के नफा झाला. हा प्रश्न परभणी पोलीस दोन हजार तेवीसमध्ये विचारण्यात आलेला आहे आणि याचे पर्याय आहे मित्रांनो दहा टक्के, वीस टक्के, तीस टक्के, चाळीस टक्के. योग्य तो पर्याय निवडा. ठीक आहे, आता बघा पंच्याहत्तर रुपयाचा पेन एकशे पाच रुपयाला विकला म्हणजे तीस रुपये नफा झाला. मग तीस रुपये नफा झाला तर तुम्हाला तो नफा शेकड्यामध्ये काढायचा आहे. मग तीस रुपये नफा कितीवर झाला आहे, खरेदी किंमतवर म्हणजे पंच्याहत्तर रुपयावर, तर शंभरपैकी किती, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चौक शंभर, तीन एक तीन, तीन दहा तीस, दहा चौक चाळीस टक्के नफा, पर्याय क्रमांक चार. ठीक आहे, तर अशा प्रकारे मित्रांनो आपण या व्हिडिओमध्ये नफा आणि तोटा यावरील काही उदाहरणे बघितले. पोलीस भरतीमध्ये पी वाय क्यू, पोलीस भरतीचे पी वाय क्यू म्हणजेच प्रिव्हियस इयर क्वेश्चन आपण या व्हिडिओमध्ये कव्हर केले. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडलेला असेल. मित्रांनो, आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ म्हणजे मॅथमॅटिक्स अंकगणिताचे नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असतो. तुम्हाला आमचे व्हिडिओ आवडत असतील तर याला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन मिळत राहील. तर भेटूया आपण नंतरच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.